छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम.
भारतीय जनता पार्टीचा वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
भारतीय जनता पार्टी येवला पूर्व मंडळात अंदरसूल पंचक्रोशीतील शेकडो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय शंकरराव वाघ यांच्या हस्ते संपन्न झाला. या पक्ष सोहळा कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. या कार्यक्रमात जिल्हा सरचिटणीस आनंद शिंदे, भारतीय किसान संघाचे जिल्हा अध्यक्ष गणपतराव देशमुख, सुरेशआबा देशमुख, किसान मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष केशव देशमुख, तालुका अध्यक्ष नानासाहेब लहरे, येवला शहराध्यक्ष मीनानाथ पवार, येवला तालुका सरचिटणीस महेश देशमुख, गणेश गायकवाड, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष जगदीश पटेल, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष संतोष मुथा, तालुका उपाध्यक्ष संजय भोसले, राजेंद्र सोनवणे, संभाजी दाभाडे वरील मान्यवर उपस्थित होते. शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश सोहळा शनी महाराज मंदिर अंदरसूल येथे संपन्न झाला. कार्यक्रमात आनंद शिंदे, नाना लहरे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. जिल्हा अध्यक्ष शंकरराव वाघ यांनी कार्यकर्त्यांना पक्षाचे धोरण, पक्षनिष्ठा, पक्षाची बांधणी व पक्ष कार्यकर्त्यास भारतीय जनता पार्टीत सन्मान मिळतो, मोदींचे कार्य किती महान आहे याचे विश्लेषण केले.
हे बाबा, नरेंद्र मोदींनी तुम्हाला म्हणजे आता म्हणजे काम केलं त्याबद्दल लोक समाधानी आहे. परंतु जे कांदा संदर्भात माननीय मागच्या हप्त्यामध्ये मी आमच्या आदरणीय केंद्रीय मंत्री भारती पवार यांच्याशी संपर्क केला. त्यांनी पण तुम्हाला जे पियुष गोयल आहे यांच्याशी संपर्क साधून तुम्हाला शेतकऱ्याबद्दल तुम्हाला व कांदा संदर्भात लवकरच चर्चा करून त्या निर्यातीबद्दल बोलणार आहे. पाटील प्रवेश केलेला आहे.
परवा दिवशी मुंबईला.
कारण आता मागच्या हप्त्यामध्ये मुंबईला पण एक प्रवेश झाला आहे, त्याच्या पण त्याच्या अगोदर पण तुम्हाला माहिती आहे का मी नाशिक कार्यालयामध्ये पण तुम्हाला माहिती बराचसा प्रवेश झालेला आहे.
फोन करा. कार्यकर्ते निश्चित भारतीय जनता पार्टीचं मनापासून काम करतील आणि आपल्याला अंदरसूल पूर्व विभागामध्ये भरपूर कामं करून घ्यायचे आहेत. अनेक कार्यकर्ते तयार हो आणि आजचा कार्यक्रम संपला असा अध्यक्षाच्या वतीने मी जाहीर.